शाहिरीचा मान आहे, अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊची लेखणी महाराष्ट्राची शान आहे, अण्णाभाऊची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव बट्टेवाड सरस्वती गोविंद, वर्ग 8वा. आज आपल्या शाळेमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत आहे. त्याच निमित्ताने आज मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. निरक्षर कसा जो दीड दिवस शाळेत गेला, निरक्षर कसा जो दीड दिवस शाळेत गेला, केवळ मातंग म्हणून त्याला शाळेतून हकलला. त्याच उद्रेकातून त्यांनी अवघा समाज आपल्या लेखणीतून मांडला. हादरून सोडला सह्याद्री सारा, हादरून सोडला सह्याद्री सारा, पण त्यानेच संयुक्त महाराष्ट्र घडविला, त्यानेच संयुक्त महाराष्ट्र घडविला. शाहीर म्हणावे की साहित्याचा महामेरू, शाहीर म्हणावे की साहित्याचा महामेरू, आजही प्रश्न आम्हास पडतो, आजही प्रश्न आम्हास पडतो. 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे एका मातंग समाजामध्ये क्रांतीसूर्य उदयाला आला. तो क्रांतीसूर्य म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आईचे नाव वालुबाई व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. ते फक्त दीड दिवस शाळेत गेले आणि संपूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवले. तसेच त्यांनी अनेक पोवाडे, कादंबऱ्या लिहिल्या. ते थोर समाजसुधारक, लेखक, कवी व कादंबरीकार होते. त्यांना फकीरा या कादंबरीवर भारत सरकाराकडून पुरस्कार मिळाला होता. तसेच कोणाला यश हे मिळतं तर कोणाला मिळत नाही, या दोन्हीच्या मधोमध उभा राहून स्वतःच्या काळजातलं रक्त आपल्या लेखणीला पाजत त्यांनी यश मिळवलं. तर लोक म्हणायचे की पृथ्वी शेषनागाच्या माथ्यावर उभारलेली आहे, तेव्हा त्यांनी सांगितले की पृथ्वी शेषनागाच्या माथ्यावर उभारलेली नसून ती गोरगरीब, दीन दलित आणि शेतामध्ये राब राब राबणाऱ्या त्या शेतकऱ्यांच्या तळहातावर उभारलेली आहे, असे त्यांचे विचार होते. म्हणून तर म्हणतात, धार नाही घासल्याशिवाय तलवारीच्या पातीला, धार नाही घासल्याशिवाय तलवारीच्या पातीला, अण्णाभाऊच्या विचाराशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. तर रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचे पोवाडे गाणारे ते पहिले भारतीय होते. तसेच त्यांनी छत्रपती शिवरायांचा पोवाडा गायल्यामुळे खऱ्या अर्थाने ते शिवशाहीर ठरतात. तर मी एवढे बोलते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा वालुबाईचा लेक लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी गायलेली लावणी आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे ओतीव बांधा रंग गव्हाळा, कोर चंद्राची उदास गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज क्रांती घडी व पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी नवण्याची, रेखीव भोवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची, मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनातली, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली वचनांची पत्रांची, दागिन्याने मरून काढण्याची, बोली केली शिंदे शाही तोड्यांची, सात कोल्हापुरी गळ्यात माळ वज्रटिक पुतळ्याची. परी उमलली नाही कली तिच्या अंतरीची, काळजावर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे, घरे बुडाली गर्वांची, मीतूपणांची, जुलमांची, जबरींची, तिरस्काराची, मुकुंबल्ला कत्तल इंद्रजितांची, 14 चौघड्याचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची, तीच गत झाली कलियुगात मोरारजी देसाई आणि सका पाटलांची. ही मुंबई सका पाटलांची, ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची. त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मर्दानी पेश, वैरकरण्या नामवेश. गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. धन्यवाद. जाता जाता एवढं बोलते की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या अण्णा भाऊचा दरारा, माझ्या अण्णा भाऊचा दरारा.